मंचावर विराजमान माझ्या प्रचारार्थ ज्यांनी आताच इतकं समग्र आणि इतकं विस्तृत मार्गदर्शन केलं की के मला प्रश्न पडला की मी असं काय बोलू माझे मोठे बंधू पालकमंत्री धनंजय मुंडे माझ्या भगिनी खासदार प्रीतम मुंडे ज्येष्ठ मार्गदर्शक आमदार प्रकाशदादा सोळंके आमचे तीन जिल्ह्याचे आमदार अरणीय सुरेश अण्णा धस आमदार बाळासाहेब आजवे आमदार लक्ष्मण पवार आमच्या आमदार नमिता ताई त्यांचं छोट बाळ आजारी आहे म्हणून त्यांना अचानक रॅलीतून जावं लागलं आणि त्यांना मी म्हटलं की तुमच्याऐवजी अक्षय सुंदर भाषण करतील कोपऱ्यात बसले की मला दिसले नाही आणि त्यांच्या बाजूला योगेश पण बसला योगेश क्षीरसागर ते दोघं राहिले भाषणाचे हे मला जरा पटलं नाही थोडस मी दिलगिरी व्यक्त करते कारण असं झालंय की मंच मोठा होता प्रत्येक जिल्ह्याच्या अध्यक्षांना वेळ द्यायची होती तुम्ही दोघांनी पाच पाच मिनटं तरी बोलायला पाहिजे होतं असं मला वाटतं मी तिथे आले तर ते म्हणले नाही ताई प्रोटोकॉल आहे आता तुम्ही बोला मी तुमची जाहीर क्षमा मागते तुमच्यासाठी वेगळी सभा आपण घेऊ आज मंचावर आमचे समन्वयक आदरणीय अमरसिंह पंडितजी म्हणजे भैया साहेब आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय भीमरावजी धोंडे साहेब हवाला देत असलेले रमेशरावजी आडसकर आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक सर्वात जुने सरकारी आर टी जिजा माजी आमदार किशोर दादा आमदार संजयजी दौंड आदिनाथजी लवणे माजी आमदार बाळासाहेब डोळकल्हे कल्याण काका आखाडे विजय सिंह पंडित प्राध्यापक पी टी चव्हाण नारायण शिंदे सलीम जहांगीर राजेंद्र मस्के आमच्या राजेश्वरजी चव्हाण जिल्हा परिषद जिल्ह्याचे अध्यक्ष अनिल दादा शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष पुंडलिक खांडे सचिन मुळूक अण्णासाहेब मतकर राजसपाचे जिल्हाध्यक्ष सुमन दास मनसेचे जिल्हाध्यक्ष अनिल तुरुकमारे जिल्हाध्यक्ष कवाडेगड वाल्मिक निकायजे श्रीराम बादारे आणि माझ्यासमोर माझ्या आधी ज्यांनी भाषण केलं खासदार प्रेदम ताईंचं मी नाव घेतलं पेक्षाही प्रिय छोटी माझी धाकटी यशस्वी जे माझ्या सगळ्या फॉर्म भरती वकील असल्यामुळे आणि त्यांच्या माझ्या जीवा माझ्यावर प्रेम करणारे आणि माझ्यासाठी केवळ एका एका मेसेजवर धावत येणारे तुम्ही सर्व माझे परिवार आज मला मीडियाने विचारलं की परिवार सगळा आलेला आहे फॉर्म भरायला मी म्हणलं माझा परिवार माझा परिवार त्या आतल्या फोटो मध्ये आलेला नाही तर बाहेर जेव्हा तानात बसलेले तोच माझा परिवार तुम्ही खरंच माझा परिवार आज धनंजयनी भाषण केलं मी त्यांचं भाषण ऐकत होते त्यांनी सांगितलं की मी आज घरात मोठा आहे ते बोलत असताना मी समोर बघत होते सुंदर पौर्णिमेचा चंद्र आपल्याला दिसतोय आणि त्या चंद्रावर क्षणभर काळे ढग साचून आला सगळ्या लाईट नसते तर किती अंधार पडला असता ते काळे ढग थोड्या क्षणानंतर लांब गेले तेव्हा तो चंद्राचा उजेड पडला तस आपल्या विकासाच सा। होऊ नये आपल्या विकासावर काळे ढग जर आले तर क्षणाचाही विलंब न लावता <प्रेण> हो ते बाजूला गेले पाहिजे असा प्रयत्न या जिल्ह्याच्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी केला पाहिजे अशी विनंतीने या निमित्ताने उमेदवार म्हणून हा जोडून आपल्या जनुभाऊ सांगितलं की आता मी घरातला मोठा आहे तेव्हा मला ते क्षण आठवले दोन हजार चौदा पासून दोन हजार चोवीस पर्यंत जेव्हा मी घरातले मोठे होते माझा बाप बापल्या मरून गेला आणि माझ्या पाठीमागे कोणाही मोठ्याचा आधार नव्हता तेव्हा तुम्ही माझा परिवार झालात तेव्हा तुम्ही माझा आधार झालात तुम्ही प्रीतम आणि आणि धनंजय मला आहात हे, हे मी आज जाहीर झाले कारण द्यायला काही तुम्हाला मला हे माहीत नव्हतं की माझी खासदारकीची सीट प्रीतमला जाईल मला हे माहीत नव्हतं की मी पुढे आमदार होईल किंवा मी मंत्री होईल मला हे काही माहीत नव्हतं पण माझ्या खांद्यावर खूप लोकांच्या स्वप्नांच ओझ होत हो तेव्हा मी माझ्या नेत्यांना विनंती केली की मला केंद्रामध्ये मंत्रीपद द्यावं अशी चर्चा होती तेव्हा मी मला विनंती केली मला केंद्रामध्ये मंत्रीपद नको मला कोर कमिटी मध्ये घ्या कारण गोपीनाथ मुंडेनी अनेक डोळ्यात स्वप्न टाकले आहेत ती स्वप्न पूर्ण करायचे आहेत आणि म्हणून पंचवीस तीस चाळीस लोकांना मी तिकीट देऊ शकले आणि ते निवडून येऊन आज आमदार खासदार आहेत तुमच्यापैकी ते आमचा सुनील तिकडे गेला असला तरी पहिल्यांदा नगरपालिकेत उपनगराध्यक्ष सुनील शेगेला के केलं खूप जीव लावणारे लोक आहेत हो खूप जीवापार प्रेम करणारे निस्वार्थ प्रेम करणारे लोक आहेत पण या पिढिकांच्या राजकारणाला कुणाची दृष्ट लागते दरवेळी मला कळत नाही निस्वार्थपणा बाजूला जातो आणि कारस्थानानी त्याची जागा घेतली जाते या निवडणुकीत प्रत्येकाला माझी हात जोडून एवढीच आहे तुम्ही या सभेमध्ये भाषण जरूर करा पण प्रत्यक्षात तुम्ही काय मदत कराल डोळ्यात तेल हे सगळे तुमच्या राईट हँड तुमचा लेफ्ट हँड तुमच्या बाबत रोज पाण्यात जाणारा माणूस आज कुठे काम करतोय हे बघण्याची डोळ्यात तेल घालून गरज आहे मी एकदा परावळ बघितलाय पराभव माझा होता का तुमचा होता सगळ तो पराभव तुमचा होता का माझा होता समस्त बीड जिल्ह्याचा आणि तुमचा होता असं तुम्हाला वाटलं कारण एवढं जीव लावून मी काम केलं होत आज पराभवानंतर माझे पाच वर्ष तुमच्या साक्षीनी आहे तुम्ही रोज पाहताय आज काहीतरी ताईला उद्या काहीतरी ताईला पण अग्निपरीक्षा घेतात ईश्वर सुद्धा अग्निपरीक्षा घेतो ग्रहताने सुद्धा अग्निपरीक्षा घेतात नेते सुद्धा अग्निपरीक्षा घेतात या अग्नीपरीक्षेमध्ये ताऊल सु लाखून तुमची बहिण निघाली की नाही आता मला संधी दिली आहे पण ही संधी तरी काय हो रे आला तलवारीने दोन काप करावे अशी परिस्थिती झाली आहे या संधीने माझी ओ माझा केवढा मोठा भाग आहे आणि गोपीनाथ मुंडेचे केवढे मोठे संस्कार आहे की जिथं भाऊ भाऊ बांधताय सख्खे बहीण भाऊ बांधताय आम्ही सुद्धा बांधून पाहिलंय तिथे एका अक्षरात माझा निर्णय भल्यावर माझ्या स्वागताला कोण आलं असेल तर खासदार प्रीतम मुंडे आल्या निवडणूक अवघड आहे म्हणूनच मी आहे मी एवढी भाग्यवान नाही आरसकर साहेबांना म्हणाले होते सोपं सोपं काम मला नाहीच एक रात्री जेव्हा माझ्याकडे बाबा आले माझ्या घरी राहिला पुण्याच्या हातात हात घेऊन डोळ्यात पाणी आणून मला म्हणले पंखू मी खूप एकटा पडले माझं कुणी ना तुझं ऐश्वर सगळं जीवन बाजूला ठेवून मला पाच वर्ष देशील मी लोक का नाही माझं आर्यमन चार वर्षाचा होता आणि तो मला मम्मी बाबा अडचणीत आहेत तू मी एकता नाही पण तू बाबासाठी जा राजकारणात पाऊल ठेवून त्यांच्या अडचणी त्यांना दिसत होत्या त्यांच्या जवळ लढायला कुणी नव्हतं ज्या ज्या डोक्यावर त्यांनी गुलाल लावला ते सगळे विरोधात उभे होते माझ्या एकटीवरच डाव खेळू शकत होते की सगळी चिल्डर मी जमा केली छोटे छोटे कार्यकर्ते तेव्हा सगळे आले संजयराव ताते आले कल्याण काका आले तेव्हा रमेश पोकळे आता थोडे रुसून लावून देत आणि मी आण खूप कार्यकर्ते आम्ही एकत्र केले आणि या सगळ्यांनी मिळून आम्ही काम केलं आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के मागच्या निवडणुकीत त्यांनी फिरले आमच्या राजा राजाभाऊ तुमचं नाव घ्यायचं आहे ना एवढी तब्येत प्रफुल्लिक बापू छोटेसे छोटेसे पुरे पुरे आपण ही निवडणूक लढली हो आणि बारा चौदा आमदार समोर होते तर या बीड जिल्ह्याच्या बहादुर जनतेने मला तेव्हा साथ दिली मुंडे साहेबांना असे दिली आता मला भीती वाटते त्याच कशी परिस्थिती एवढे लोक माझ्याकडे दृष्ट नाही लागायला पाहिजे माझ्या वैभवाला हे सगळे म्हणतात की पंकजाताई दिल्लीत गेल्या पाहिजे पंकजाताई यशस्वी झाल्या पाहिजे ते माझं वैभव आहे आणि या वैभवाला ला मुख्यमंत्री ग्राम सडक योजना मी नाही केली पालकमंत्री आणि मंत्री पंकजा मुंडे केली मी पंचवीस पंधरा नाही गेलो ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे पंचवीस पंधरा दिला मी जलयुक्त शिवार केला ग्राम विकास आणि जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे युक्त शिवार केलं मी बचत गटांना पैसे दिले नाही तेव्हाच्या मंत्री पंकजा मुंडेने बचत गटांना पैसे दिले हे नॅशनल हायवे खासदार प्रीतम आणि मी नाही आले आमच्या मागच्या पदार मी आले संगम जेव्हा नीतीशी आणि नियतीशी होतो स्पष्ट असते नियती स्पष्ट असते त्याच्या मनामध्ये कलुषित नसतं त्याला काही काही खाणं पिणं करायचं नसतं ना तेव्हा या जिल्ह्याच्या मातीच भर होत म्हणले प्रत्येक दारात पदर पसरून पदर पसरला आणि म्हणले होते माझ्या प्रीतमला तुमच्या पदरात घ्या जो राग काढायचा तो माझ्यावर काढा आता घाबरू नका मी तुमच्यावर राग काढा म्हणणार नाही जे सगळे चिन्ह बघत होते मी एवढंच म्हणेन पदर पसरून ही शेवटची संधी मला द्या शेवटची या जिल्ह्यातला खासदार पुढच्या वेळी तुम्हाला तो मुंडे रात्र दिवस एक करून धाम गाळून करून दे संधी मला शेवटची सगळ्या माझ्या मराठा बांधव असतील धनगर बांधव असतील माळी समाजाचे लोक असतील स्वर्गीय समाजाचे लोक असतील सगळ्यांना मी पगार पसरून ही विनंती का करायला सांगा बरं मला काही पैसे कमवायचे तुम्हाला आए, आए। मला, मला चार तारखेला या हाताने मला हार घालायचा होता पण मला अंतिम संस्कार करावा मी रडून मत मागत नाहीये माझं पुढचं ऐका मी तुम्हाला मुंडेला म्हणजे मतदान म्हणजे गोपीनाथ मुंडेला मतदान आहे कारण माझ्या वडिलांचा जर चुकून काही अवमान व्हायचा असेल तर तो मी या जन्मात करणार मी म्हणजे गोपीनाथ मुंडे असंही मी म्हणणार नाही पण गोपीनाथ मुंडेचे स्वप्न माझ्या डोळ्यात आहे जे तुमच्यासाठी होते ते पूर्ण करायची अशी संधी परत येणार नाही घडी गेली की पिढी जाते मी घरी बसू शकले पण जीव तुटत होता तुमच्यासाठी मला काही बंगले बांधायचे नाही मला काही गाड्या घ्यायच्या नाही मला काही नको एकच माझा खायला प्यायला व्यवस्थित आहे माझ्या दोन बहिणी माझ्यापेक्षा करमत आहेत एक रुपया त्यांना कशाची लालच नाही लालच एकच आहे तो चार तारखेचा जो अधुरा राहिलेला दिसत आहे पूर्ण करायचं तुम्हाला सांगायचंय दूध पिल्यावर ताकय पुळून पि फुंकून पित माणूस दूध पोळल्यावर त्यामुळे निवडणूक सोपीच आहे एवढे लाख देऊ तेवढे लाख देऊ सगळं रेकॉर्डवर चाललंय प्रत्येक जण बोलतोय पण तुम्ही फक्त डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवा इथे प्रत्येक जण जो बोलतोय त्याच्या आजूचे बाजूचे लोक काय करतात मला सांगा मला अवघड आहे भैया साहेब आमच्या जवळ ंदांचं तर पहिलं तिकीट मी त्याला स्वतःच्या अस्तित्वाची धाक थूक लागली त्यामुळे हे घर एक जर काम असेल जिथे दोघांचे गट आहेत तिसरा माणूसच नाही ना मग तिथं मी मायनस कशी होईन जर तुम्ही काम केलं कारण मी सांगते जातीवाद होत असे पण समोरच्या उमेदवार लोक नाही हे मला विश्वास आमचा अक्षय आता नमिता नाहीये मर मर फिरतायत गाव गावी ते सांगतायत पंकजाताईला मतदान म्हणजे विकासाला मतदान तिथे अक्षय मंडळा आणि रमेश आरेस्करांच्या दोन्ही लोकांनी जर चांगलं काम केलं तर मी मान्य सहकारे आणि आमच्या योगेश एक चांगला सुशिक्षित चेहरा लाभलेला आहे राजकारणाला मी तुमचं परत कौतुक करते बाय नवरा बायको दोघं रात्र दिवस फिरत आहेत मी तुला मान सगळ्यांना देहे आपल्या लोकांनी लगेच कोणत्या कामचं नाव नाही घेतलं ते रात्र दिवस फिरताय कुठली अपेक्षा नाही कुठला स्वार्थ नाही कुठला दांभिकपणा नाही मला पहा भुलावा नाही मला विचारा असं काय नाही पंकजा एक चांगल्या माणसाला निवडून द्यायला आमचा अमर नायकवाड म्हणजे आमचाच म्हणावं लागेल ना त्या युतीतला आहे त्याच्या उभं त्रास देऊ नका त्याच्या नेत्याने मी आमचा म्हणल्यावर आमचा अमर नायकवाड त्यांनी एक वाक्य मानला मला फार कौतुक वाटलं त्यांनी सांगितलं की पंकजा ताईंना मत मागायला गेल्यावर मला नागरिक मलाही नाही पहिल्यांदा तुम्ही योग्य माणसासाठी मतं मागायला आलात आम्हालाही भूषण वाटाय आमचे आबा राष्ट्रवादीचे जरी अध्यक्ष असले तर त्यांचे फार मोठे मोठे कनेक्शन आहे एकच माणूस आहे डायरेक्ट फोन करतो वर कर काय हे लोक ला कामाला लागणार मला फोन हारवय दोनच गट आहेत ना या बीड जिल्ह्यात तिसरं एक आहे मान्य पण त्यांचं भविष्य काय प्रधानमंत्री होणार आहे का त्यांच्या पक्षाचा प्रधानमंत्री होणार का आतापर्यंत या बीड जिल्ह्यामध्ये गोपीनाथ मुंडेंच्या आणि आमच्या विरोधातल्या निवडणुका झाल्या ते विरोधात पाडायला उभा होता आम्ही जनतेची सेवा करायला उभा होता आवा आडस् साहेबांनी उभे होते सुरेश दासांना उभे होते पण मी त्यांच्या आणि आमची युती झाल्यावर मी एक वाक्य वापरलं होतं की माझ्या हातामध्ये मी निखारे घेऊन उभी आहे ते निखारे जास्त वेळ ठेवता येत नाही असे हलवावं लागतात म्हणजे काय साधी गोष्ट आहे का ते म्हणून मला या निवडणुकीची उमेदवारी आहे कारण एक सिनियोरिटी आहे मी त्यांना हक्काने सांगू शकते मी त्यांना रागवू शकते मी प्रेमाने बोलू शकते मी त्यांच्या पुढे हात जोडू शकते पाया पडू शकते असे नाते माझ्या सगळ्यांशी राष्ट्रवादीच्या पद कारण सगळे आधी आमच्याकडे एकत्र आम्ही काम केलेले आमच्याकडे म्हणजे माझ्याकडे म्हणणार नाही अहंकार होईल तो मुंडे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळ्यांनी काम केलं आणि माझ्या दिल्लीत का हो मोदीजी अशी हात मारली तर बोला पंकजा म्हणतील की नाही आता काय मग काय मी गेले आय खूप प्रश्न आहेत पाण्याचा प्रश्न आहे रस्त्यांचा प्रश्न आहे आणखी काय प्रश्न आहे सोडवली नाही का मी जे पंच्याहत्तर वर्षात झाले तर रेल्वेने आली रेल्वेने आली समोरच्या मनायच अरे एक वर्ष लेट झाला पंच्याहत्तर वर्ष सत्ता मिळणार नाही पंच्याहत्तर पालकमंत्र्यांवर करायला पण मला एकच सांगा तुम्ही ज्या गटाचे जिल्हा परिषद सदस्य होता त्या गटात सुद्धा पंकजा मुंडे पालकमंत्री झाल्यावर रस्ते आले तुम्हीच केले पुन्हा इलेक्शन झाल्यानंतर भेटता झालं गेलं विसरून जा म्हणून जाईल ना तुम्ही पाडल्यावर किशाली आपलं चालू फक्त गावागावात जाऊन सांगा त्यांच्या बाजूला बसले बबन आता तुम्ही लोक आमचे सगळेच नेता तुम्ही पुन्हा पुण्याचे नाव घेऊ सगळ्यांचे घेतले तर अवघड नाही ठरवले तर निवडणूक कशी माझा अवघड जाईल आता तुमचे मित्र असतील कुणी आमचेही असतात ना आमचेही संबंध असतात पण शेवटी निवडणूक जिंकवणं हे कर्तव्य ही, ही निवडणूक सोपी नाही ही रॅली भरपूर प्रचंड रॅली आहे उत्साहाची रॅली आहे काय रॅली झाली महामानवाचं मी दर्शन घेतलं ज्यांनी ज्याच्या ज्याच्या अंगात लाल रक्त आहे का कुणाच्या अंगात पिवळं निळं काळं रक्त ज्याच्या ज्याच्या अंगात लाल रक्त आहे त्याला एका निळ्या शाहिनी समान अधिकार देणाऱ्या महामानवाच्या चरणी मी नतमस्तक झाले त्याच्यानंतर लोकशाही अण्णाभाऊ चरणी नतमस्तक झाले बंजारा समाजाने तांबडी घालून माझा सत्कार केला बारा बलोतदारांनी या उमेदवाराच स्वागत केलं आणि मर्द मराठ्यांनी फेटे घालून भगवे मला तलवार आणि ठाल दिली नाही कांदा मुळा भाजी अवघी मिठाई माझी माझ्या डोक्यावर हातार हातात दिलाय काय रे आमचा धनगर समाजाला हातात दिली काठी आणि घोंगडी ज्याच्यावर मी माया करेल त्याला घोंगडी पांढरेल आणि ज्यांनी आता गडबड केली त्याला काय मी दाखवणार का तुम्ही आता माझ माझ्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते सर्व समाजाचे हे सहनच करू शकत नाही काल उभड उलटा पडलाय म्हणून जातील अगदी ना बारा लोक तर रस्त्यावरच काय एवढा प्रेम त्यांनी केलंय मी काय मानणार मी मला सांगितलं मी रस्ते नाल्या ना काय काय केलंय मी एकच काम केलं मी गोपीनाथ गड बांधणार तो गोपीनाथ गड उद्घाटनाला अमित शहा आले आणि माझ्या मंचावर आदरणीय आठवणे साहेबांपासन तेव्हा एकनाथ शिंदे माझे सहकारी मंत्री होते आता मुख्यमंत्री झाले सर्व सर्व नेते आले होते त्या गोपीनाथ गडातून मला काही नाही पाहिजे पण त्या गोपीनाथ गडावर दोनही छत्रपती आले त्यांनी अश्रू डोळ्यात आणून सांगितलं गोपीनाथ मुंडे आमच्या वडिलांसारखे राजकारणापासून पहिल्यांदा कुणी दिली आठवा ना। कपुला नाही दिला सोशल इंजिनिअरिंग म्हणजे सर्वांना मिळून एक शोन सोशल इंजिनिअरिंग एखादा कपडा माझी साडी खराब झाली त्याच्यावर डाग पडला तर मी धुऊ शकते निघतच नसेल तर मी त्याचा रंग बदलू शकते पण ती जीर्ण झाली फाटली ना तर तिचं काहीच करू शकत नाही पोच करावं लागेल फॅब्रिक हा जीर्ण आणि खराब व्हायच्या आधी त्याला वाचवा बाकी हात जोडून दिलं थोडा डाग पडला असेल काही घटनांचा थोडासा रंग बदलावा लागेल काही कारणांवर पण तो सोशल फॅब्रिक जीर्ण होऊ देऊ नका या निवडणुकीत असा हा जिल्हा उभा आहे मी याच्यानंतर लोकसभेला माझ्या किंवा माझ्या परिवारासाठी तुम्हाला मत मागणार नाही पंकजा मुंडेचा हा जाहीर शब्द आहे रिंगम त्यांना विस्थापित करणार नाही मी शब्द दिला होता मी नाही मला नका देऊ नका देऊ म्हणूनच सगळीकडे गेले पण लक्षात आलं की ही निवडणूक कशाची ताईचं काही हल्लं नाही ताईला मी नाशिक वरून उभं करीन तुम्ही काळजी करू नका राजकारण हे मुंडे साहेबांच्या हात बनले होते जसा हात ती मूठ ती हातोडा झाली होती तुमच्या आशीर्वादा एक सं पाच वर्ष कारण पुन्हा मोदीजी प्रधानमंत्री होणं आणि आपण तिथे जाणं येणार आहे का रे येणार ये नाही रे बुद्धी करू नका भ्रष्टापी आता मला सांगा तुमच्या नळाला पाणी नाही आलं तुम्ही कुणाकडे जाता नगरसेवकाकडे तुमच्या गळामध्ये नाली साफ नाही झाली तुम्ही कुणाकडे जाता जा तुमच्या गावाला रस्ता नाही तुम्ही कुणाकडे जाता जा तुम्हाला रेल्वेचा काही प्रॉब्लेम आला कुठलं दर्शन पाहिजे तुम्ही कुणाकडे जाता खासदारकडे सगळ्या कामासाठी तुम्ही आमदार खासदार नगरसेवक जिल्हा परिषद सदस्य पंचायत समिती सदस्य ग्रामपंचायत मग आता निवडणुकीत कशाला बहिष्कार बहिष्कार उलट हक्का नाही या छाती ठोकून मागा आणि आमचा भांडव आमच्याकडनं घ्या हा अधिकार दाखवा तो आता राजकारणावर बहिष्कार टाकला हे फार वाईट होईल हे फार चांगलं होणार नाही विचार करून मतदान करा मतदान हे सत्पात्री दान आहे हो चांगल्या पायद्यात पडलेलं बघितलंय तुम्ही पाच वर्ष माझं काम तुम्ही बघितलंय पाच वर्ष मला पाच वर्ष नसतानाची परिस्थिती तुम्ही पाहिली आहे माझी परिस्थिती तुम्ही पाहिली आहे तुमच्या मना मनामध्ये गोपीनाथ मुंडे जरी वसले असतील तर ते तसेच राहू द्या माझ्या औकात नाही आहे गोपीनाथ मुंडे व्हायचे त्यांच्या सारखं होऊ शकते त्यांची सावली होऊ शकते त्यांचे तुमच्या सगळ्यांची मावळी होऊ शकते परंतु तुम्ही गोपीनाथ मुंडे होऊ शकत नाही मला पंकजा मुंडेच ठेवा मला पंकजा मुंडेच ठेवा पंकजा मुंडे जाऊ द्या पंकजा मुंडेही नका ठेवू पंकजाच ठेवा पंकजा राहू द्या तुमची ताई साहेबच ठेवा तुम्ही जर हे काही सगळं बाजूला काढलं ना तर तुम्ही डोळ्याने स्पष्ट बघून मतदान करता विश्वास आहे की तुम्ही माझ्या कामा चक्चीच करता तुमच्यापैकी सगळ्या समाजाचे लोक आले तिथे आलेत ना धनगर समाजाचे आले मनावर यळकोट यळकोट भाईजारा समाजाचे आले जय सेवा भाई समाजाचे आले जय ज्योती मराठी समाजाचे आलेत का आवाज बघूया छत्रपती काय आमचे नाहीत का तुम्ही जा हे आवाज आला ना दारा दारा कोणी रागवल कोणी दार बंद करेल कोणी अंगावर येईल तर त्याला एवढंच सांगा पाच लाख नऊ हजार मात्राचं मागच्या वेळी काय झालं आता ताईंनी काय करू शकतात एवढंच सांगा तुमचे सगळे प्रश्न मिटवण्यासाठी हे सगळे समर्थ आहेत त्यांच्या समवेत मी सुद्धा हे प्रश्न तोंडात तोंडातून गेलेला शब्द आणि धनुष्यातून काल गेलेला बाल कधीही परत येत नाही त्यामुळे या निवडणुकीत तसं जशी म्हणे तसं जेव्हा बोटाने दाबलेलं मतदान देखील तोंडातून गेलेला दे शब्द धनुष्यातून बाल आणि बोटाने केलेलं मतदान परत घेता येत नाही योगेश शिरसाळे ते वाक्य वापरलं की एका चुकीच्या माणसाला मतदान करून पाच वर्ष रडण्यापेक्षा आत्ता रडून आता हात जोडून मतदान ग्यान पाच वर्ष हा मी तुम्हाला सर्वांना आवाहन करते आणि या जे या नेत्यांचे हात जोडून आभार मानते योगेश आणि अशक अक्षय चेपरत समा मागते आणि सर्वांना मला सन्मळ दिल्ली